एकही इलिगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे, ते त्याने यूज केला की ते विक्री चालू आहे असं असेल तर मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो.
या सगळ्या ह्याच्यात पुरावे द्यायचे तर ती माझी द्यायची तयारी हे मी तुम्हाला सांगतो.
आज तुम्ही सांगा कधी मॅडम हा पुरावा देता, मी तुमच्याकडे येतो. माननीय सभापती थांबला पाहिजे. माननीय दानवे साहेब, मी आपला सन्मान करतो, असा दानवे साहेब असा नको, असा नको.
पूर्ण होऊ दे, पूर्ण होऊ दे.
आम्ही पण सार्वजनिक जीवनामध्ये आहे. हा गुन्हा आहे का सार्वजनिक जीवनामध्ये राहायचा?
तुम्ही राजीनामा काढून दिलात खूप वेळेला बरं का, खिशात असतो राजीनामा पण तो काढला जात नाही, पण त्यांनी तो राजीनामा काढून दाखवला. बोला पुढे लोढा साहेब, तुमचं नाव घेतलं याच्याबद्दलचा एका विषय काय?
नाही, एक एक मिनिट, एक मिनिट.
हा, काढले ते नाव
माननीय सभापती महोदय, आपला आता जे काही विषय चालला आहे हे आपण सर्वांनी सांगितलं की आपण एक बात दोन तीन वेळा सांगितलं, लोकांना मनामध्ये असं की सत्य असेल. आता आपण जे काही इथे चर्चा करते यूट्यूबवर जात आहे. आपण माननीय विरोधी पक्ष नेता अंबासाहेब दानवेने माझं नाव घेतला, नंतर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला बोलू द्या. नंतर ते त्याने घेतला की ते नाम घ्यायचं नाही, आपण नाम काढायला सांगितलं, पण त्यापूर्वी ते यूट्यूबवर सर्व ठिकाणी पसरला मंगलप्रभात लोढा. आणि नंतर पण आपण सांगितलं की एक पालकमंत्री भाजपाचे नेता, तर ते माझ्यावर इंगित होता. माननीय सभापती महोदय, मी दहा वर्षापासून माझ्या ते परिवाराचे बिझनेस आहे त्यामध्ये नाही आहे. एक, दोन, माझ्या परिवाराच्या बिझनेस फक्त मुंबईमध्ये आहे असा नाही आहे, माझा मुलगा दुनियाभरामध्ये काम करत आहे. तीन, कोणी लीगल काम करून पैसा कमवत आहे की आपला व्यवसाय करत आहे ते चांगलं आहे की काही काम न करता आपण आरामात राहतात ते चांगलं आहे. चार, एकही एकही इलिगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे, ते त्याने यूज केला की ते विक्री चालू आहे असं असेल तर मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो. माझी रिक्वेस्ट आहे. एक मिनिट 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 मी मी माननीय एक मिनिट असा ते मॅडम माननीय सभापती महोदय ते पुष्कळ वेळा झाला कोणी उभा माझ्या परिवाराचा बिझनेस ते गुन्हा आहे का त्या? मी तीस वर्षापासून हा विधानसभाचा सदस्य आहे, तीस वर्ष झाले, मी कधी माझ्या पदाचा दुरुपयोग केला नाही. माननीय सभापती महोदय, काही परिवारामध्ये बिझनेस करायचा नाही, कोणाने घरी बसायचे, नोकरी करायची नाही, बिझनेस करायचे नाही, करायला गेले ते सफल झाले तर त्यामध्ये काय आक्षेप घ्यायचा? एकही मी परत सांगतो, मी माननीय अंबादास दानवे साहेबांचा व्यक्तिगत पण अतिशय सन्मान करतो, पण आज त्याने सांगितलं आहे, मी त्यांना निवेदन करतो, एकही ते इलिगल कन्स्ट्रक्शन करून ते विक्री त्यांची सुरू आहे तो ते त्याने प्लीज ते पुरावा सहित ते सबमिट करा. इथं मी यांना सांगू शकत नाही की माझ्या डिसिजन घ्या की आता ते, ते मोठे माणूस आहे, पण यानंतर बिना साक्षीनिसा करा कोणावर आरोप करू नये, त्यांचे परिवार अननेसेसरी आक्षेप घेऊ नये अशी माने आपल्या मार्फत त्याने विनंती आहे.
तुम्ही राजीनामा आता काय देऊ नका, तो कशाला?
तुमच्याकडे ठेवतो
सभापती महोदय, आपण मी नाव वापस घेतलेलं आहे एक, पण जर त्यांचं म्हणणं असेल या सगळ्याच्यात पुरावे द्यायचे तर ती माझी द्यायची तयारी हे मी तुम्हाला सांगतो.
ते आपण काढले पटलावरून.
आज तुम्ही सांगा कधी मॅडम हा पुरावा देता, मी तुमच्याकडे येतो. माननीय सभापती मध्ये थांबला पाहिजे. हे काय चाललंय? कांचे परिवारचा मुलगा व्यवसाय करता, नोकरी करता, त्याचा रास्ता माझा बिझनेस आहेत का? आणि मी सांगतो ना, तुम्ही माननीय दानवे साहेब, मी आपला सन्मान करतो, असा दानवे साहेब असा नको, असा नको.
पूर्ण होऊ दे, पूर्ण होऊ दे.
आम्ही पण सार्वजनिक जीवनामध्ये आहे. हा गुन्हा आहे का सार्वजनिक जीवनामध्ये राहायचा? पण तुम्ही तुम्ही पुरावा द्या ना, तुम्ही डेट सांगा, मी येतो. तुम्ही डेट सांगा कधी पुरावा घेणार येणार आहे. मी तुमच्या दानवे साहेब आपण डेट सांगा तुमची सोयीनुसार, मी माननीय सभापती महोदयकडे त्यावेळी येतो. ते आपले आपले बरोबर मुंबईचे तीन आमदार बसले, त्याने विचारा काय हे एक एक इंच इलिगल काम कुठे चाललंय का?
काय आता दरेकर तर भाऊंना बोलू दे ना. दरेकर भाऊ भाऊंनी हात वर केला, त्यांना बोलू दे, विषय संपला. भाऊ बोलत चला.
अरे सभापती महोदया, मी अत्यंत पारदर्शिताने काम करतो. माझी माझे मंत्रिपदामध्ये एक रुपयाचे कोणी माझ्यावर आक्षेप करू शकत नाही. माझी विधानसभेत एक आक्षेप करू, आता माननीय सभापती महोदय तर थांबला पाहिजे.
ठीक आहे लोढा साहेब.
कोणी कोणी सांगतील नाही ते युट्यूबवर जाता, नंतर काढण्याचा उपयोग काय? ते युट्यूबवर गेला सर्व ठिकाणी.
बरं आता लोढा साहेब तुमच्या पण आपण एकदा अतिशय भावना तीव्र झालेल्या आहेत तुमच्या. तुम्ही राजीनामा काढून दिलात. खूप वेळेला बरं का खिशात असतो राजीनामा, पण तो काढला जात नाही, पण त्यांनी तो राजीनामा काढून दाखवला, माझ्याकडे द्यायची तयारी दाखवली त्याच्याबद्दल जे आहे ते, आणि त्याच्यामुळे तुमच्या भावना प्रामाणिक आहेत. आता अंबादासजी दानवे तुमच्याकडे काही पुरावे आहेत असं आपण म्हणता आणि असतील, तुम्ही विरोधी पक्षनेते आहात म्हटल्यावर तुम्ही इतकी मगाशी पत्र दाखवली, त्याचा अर्थ त्या डिपार्टमेंटमध्येच तुमचे स्नेही मित्र आहेत की ते तुम्हाला सगळं पुरावे वगैरे देत आहेत. तर आता आपण नुकतंच विधेयक केलेलं आहे भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, तुम्ही त्या संदर्भात आपल्या सभागृहात चौकशी होते, त्याच्यावरती खरं तर तुम्ही राजीनाम्याची मागणी केली पण नव्हती, म्हणजे त्यांची भूमिका फार सौम्य आहे तुमच्याबद्दल. तर एखाद्या नाही नाही त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले ते पटलावरून काढलेत आपण, पण लोढा साहेब आपलाही मुद्दा बरोबर आहे की ते युट्यूबवर गेल्यावर तुमचा खुलासा काय येणार त्याच्यात, त्यामुळे तुम्ही इथे आलात आणि मांडलं. तर मला एक काय वाटतं की याच्यासाठी ज्या अन्य यंत्रणा आहेत, पोलीस आहे किंवा आयोग झालेला आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भातला संपूर्ण आपला, तर त्या आयोगाकडे तुम्ही ती तक्रार द्या आणि त्यांच्याकडून शहानिशा होईल त्या संदर्भातला. आता मी जर काय करायला बसले तर मला चार पाच अधिवेशन त्याच्यातच घ्यायला लागतील, त्यामुळे हा
त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण नाही, पण काही लोक आमच्याकडं यांच्या सगळ्याविषयी जर तक्रारी येत असेल तर तक्रारी आलेल्या सांगणं काही पाप आहे का? मी त्या तक्रारी त्यांच्याकडे पाठवतो, संपला विषय. मी काही त्यांचा अनादर करत नाहीये लोढा साहेबांचा.
त्यांना नाही नाही त्याच्या तक्रारीचं निराकरण कसं करायचं त्या यंत्रणांचा उपयोग आपण करू शकता आणि त्यासाठी आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे. बोला. हा शेवटचा मुद्दा आता घ्या, चला आपल्याला पुढे जायचं ना विदर्भाकडे.
एकच मिनिट सभा
विदर्भाकडे जायचं ना आपल्याला, चला आता. हा, आता लोढा साहेब तुम्ही राजीनामा देऊ नका. मला असं वाटतं की दानवेंनी ज्या कुठल्या यंत्रणेकडे जाऊन तक्रार करतील तिथे तुम्ही तुमची बाजू मांडा. फक्त अंबादासजी दानवे त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा टीका करता तर ती थांबली पाहिजे, म्हणजे काय की तुमचं कुठेतरी गैरसमज दूर व्हावा असा त्यांचा हेतू आहे. तर ऐका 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 एक मिनिट एक मिनिट, त्याच्यासाठी ते यंत्रणांकडे तुम्ही चेक करून घ्या ना, त्याच्यामध्ये काय होत नाही. हां हां,
येत असतात, मीही त्यांच्याकडे जात असतो वेगळ्या कामाने. असं कधी आमचं एकमेकात आमचा व्यक्तिगत काही मतभेद असायचं काही कारण नाही. पण मी विरोधी पक्ष नेता आहे, माझ्याकडं मी माझ्या पक्षाचं काम करतो, जनतेचं काम करतो. जर माझ्याकडं दहा तक्रारी आल्या स्पेसिफिक यांच्या नावाने आल्या तर त्या मी मांडलेल्या आहे.
तर सरकारने चौकशी करावी, ठीक आहे. नाही नाही, विरोधी पक्षनेते म्हणून तुमचं काम आहे, तुम्ही मांडताय, सरकार त्याची योग्य ती दखल घेईल, पण तुम्ही त्यांच्याकडे जाणं सोडू नका.
नाही, पण सभापती महोदया सभापती महोदया सभापती महोदया एकच मिनिट.
तुम्ही लोढा साहेबांकडे जाणं सोडू नका, भेटत राहा तुम्ही, असं काही नाही त्याच्यात. हा चला हा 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 काय भाऊ आता, हा
मंगल प्रभात लोढाजी हे तीस वर्ष विधानसभेचे सदस्य आहे, प्रचंड मतांनी निवडून येतात आणि हे खरं आहे की ते प्रामाणिकतेने व्यवसाय करतात. कारण एकदा मी त्यांना विचारलं की आप एस आर ए की स्कीम क्यों नहीं करते? बोले, मैं ऐसे सरकार से संबंधित कोई व्यवसाय नहीं करता, मैं बेदाग रहना चाहता हूं, निडर रहना चाहता हूं, सरकार कभी भी किसी की रहे तो भी मैं दबूंगा नहीं. आज ते दुःख झालं. मला वाटतं की या निमित्ताने फक्त प्रश्न मंगलप्रभात लोढांवर केलेल्या आरोपाचा एवढा नाही आहे. आपण आरोप करताना आपल्या विधान परिषदचे नियम आहे की आपण त्यांना नोटीस दिला पाहिजे, नाव जेव्हा घेतो.
नाव काढलं ना आपण, भाऊ काढलं.
नाही नाही, पण असं वारंवार का होतं? म्हणजे चौथ्या वर्गातल्या विद्यार्थ्यालाही तीनदा सांगितल्यावर चौथ्यांदा तो चूक करणार नाही. आपण का चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्यापेक्षा निपटार झालो आहे का? मग एकदा हा निर्णय झाल्यावर या विधान परिषदच्या पुस्तकामध्ये या नियमाबद्दल स्पष्टता आणली की खुलासा करता यावा यासाठी सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला हे द्यावं लागतं. सभापती महोदया, माझी हात जोडून विनंती आहे की विधान परिषदच्या नियमामध्ये जर आपणच वागलो नाही तर दुसऱ्यावर तो कायदेबाह्य वागतोय असं म्हणण्याचा अधिकार राहणार नाही. आणि म्हणून मी असेल की अजून कोणी असेल, त्यांनी हा विचार निश्चित केला पाहिजे की आरोप करताना त्याचं आयुष्य कसं जातं. आज हा व्हिडिओमध्ये गेला, काय होईल माहित आहे? उद्या हा व्हिडिओ फिरवतात, पोलीसमध्ये रिपोर्ट केला त्याचा उपयोग नाही.
मग विषय संपवा, विदर्भाचा विषय घ्यायचा आहे.
आणि म्हणून सभापती महोदया सभापती महोदया जो नियम आहे त्या नियमानुसार वागावं.
नाही नाही झालं तुमचं भाऊ, सुधीर भाऊ पास झाला आता. मी आता ही चर्चा थांबवते. हे पहा, विदर्भाची चर्चा आपल्याला पूर्ण करायची आहे. तर सन्माननीय प्रवीण दरेकर आणि साडे अकराला संपणार होतं ते पावणे बारापर्यंत मी कामकाज वाढवते. तुम्ही तुमचं भाषण कंप्लीट करा. चला.